नमस्कार मंडळी. मंडळी, हा शेतकरी भिकारी आहे. शेतकऱ्यांना काही जरी दिलं तर त्याला कमीच पडते. शेतकरी हा आतंकवादी आहे. शेतकऱ्यांना काही जरी दिलं तर बाहेर राज्यातही त्याला साथ मिळते, बाहेर देशाची साथ मिळते. हा कुठेतरी आतंकवाद्यासोबत जोडला गेलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या काही आतापर्यंत शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या पैशापोटी झालेल्या आहे. पैसा पाहिजेत म्हणून ते शेतकरी आत्महत्या करतात. आला ना राग यायला पाहिजेत, कारण तर आपण शेतकरी आहोत. शेतकऱ्यांच्या धमन्यात रक्त सळसळते आणि हा जो काही रक्त आहे ते कुठेतरी सळसळलं पाहिजे. असेच जे काही जाब आहेत, आतापर्यंत जे काही राजकीय लोक आपल्या शेतकऱ्यांच्या संदर्भात बोललेले आहेत 2013पासून, त्याचा आपण आज हिसाब घेणार आहोत. 2013 ते 2025चा हिसाब घेतला गेला पाहिजे आणि जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते सोडवल्या गेले पाहिजेत. असाच लढा आपण चालू ठेवणार आहोत. आता लोकांना वाटत असेल की व्ह्यूसाठी असेल, सबस्क्राईबसाठी असेल, परंतु सबस्क्राईब नाही केले तरी चालते, व्ह्यू नाही मिळाले तरी चालते, परंतु कोणी ना कोणीतरी बोललं गेलं पाहिजे. जे काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्या विषयावरती कोणीतरी हात घातला पाहिजे आणि याच विषयी मी आज घेऊन आलेलो. जे काही सत्य गोष्ट आहे त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता ज्या पद्धतीने हे बावनकुळे होते, एक शेतकऱ्यांचा पीक विम्याच्या संदर्भात प्रश्न विचारला होता पत्रकारांच्या माध्यमातून. आता नवीन कृषी मंत्री आपल्याला लाभलेले आहेत ते म्हणजे कोकाटे साहेब. यांनी काल बाईट दिली होती आणि असे बोलले होते शेतकऱ्यांच्या संदर्भात, एक रुपयात एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, परंतु एक रुपयात आम्ही विमा देत आहे. काय उपकार करत आहात का शेतकऱ्यांना एक रुपयात विमा देऊन? आणि कोणाचे घर भरत आहात? जे काही राजकीय लोक आहेत, जे काही टोळे आहेत त्यांचे घर भरत आहात, त्या लोकांना पीक विमा देता आणि शेतकऱ्यांची अवकात काढता. त्यानंतर दुसरी एक गोष्ट काढली होती हे दानवे म्हणून. दानवे म्हणाला होता 2017ला असं बोलला होता की तो म्हणला होता की साल्यांना काही जरी दिलं तर त्याला कमीच पडते. तुरीला भाव 10,000 रुपये तरी तो रडत राहतो, तो ओरडत राहतो. या साल्यांना काही दिलं नाही पाहिजे, या साल्यांना कुठंतरी काम दिलं पाहिजे. तो काही भाव असेल ते इतका असून सुद्धा तो ओरडत आहे. त्यासाठी आता कुठंतरी दानवेला सुद्धा जाब विचारला गेला पाहिजे. त्यानंतर दानवेचं दुसरं एक वक्तव्य होतं, तो असाही म्हणाला होता, तो म्हणाला होता की जे काही आता दिल्लीत शेतकऱ्यांच्या माध्यमातून रास्ता रोको असेल, उपोषण असेल, त्या ठिकाणी जी काही मागणी असेल ती रास्त होती, परंतु याच दानवेने जे काही शेतकऱ्यांची समस्या होत्या ते सोडवता न सोडवता हे जे काय आहे ते चीन आणि पाकिस्तानचा हात आहे असं बोललं होतं. आता शेतकरी हा देशाचा देशद्रोही झालेला आहे, शेतकरी हा आतंकवादी झालेला आहे. आता त्याला पिकवायचं समजत नाही, त्यांनी बंदुकी हातात घेतल्या पाहिजे. अशा जर बोलत असेल तर शेतकऱ्यांचे दानवेसारखा माणूस जो निवडून आलेला आहे तो म्हणतो शेतकऱ्यांना आतंकवादी. लाज वाटली पाहिजे शेतकऱ्यांच्या संदर्भात काही बोलायला. त्यानंतर आता अब्दुल सत्तार यांचा जरा हिसाब घेतला पाहिजे.
2013ला ज्यांनी हे काही कृषी मंत्री होते त्या ठिकाणी, ते पालकमंत्री असे होते काहीतरी 2013ला, यांनी काय बोलले होते, म्हणे शेतकरी जो आहे तो आत्महत्या करतो पैशासाठी, आत्महत्या केल्यानंतर त्यांना 1.5 लाख रुपये मिळतात म्हणून तो आत्महत्या करते. अरे तुमच्या घरातला कोणी एखादा व्यक्ती का नाही मेला, एखाद्या मुलांनी का आत्महत्या केली नाही? अरे ते शेतकरी परेशान आहे, शेतकऱ्यांच्याकडे पैसा नाही, त्या कारणाने ते कुठेतरी कर्ज फेडू शकत नाही, त्या कारणाने तो आत्महत्या करते. असं जर बोलत असाल तर त्या खुर्ची जी तुम्हाला मिळालेली आहे त्या शेतकऱ्यांच्यामुळे मिळालेली आहे. जे काय आज तुम्ही एसीत फिरता, जे काय फोर व्हीलरमध्ये फिरता, ती शेतकऱ्यांची देण आहे. लाज वाटू द्या जराशी शेतकऱ्यांच्या संदर्भात काही बोलायला. त्यानंतर आता तानाजी सावंत हे म्हणला होता की अवकातीत राहून बोलायला पाहिजेत. याची अवकात काढली, ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला निवडून दिलेले, आज मोजमजेत तुमच्या पती असतील, तुमची पत्नी असेल, तुमचा मुलगा असेल, जे काही परिवार असेल, सुखाने खातो ना, फोर व्हीलरमध्ये फिरतो ना. ज्या शेतकऱ्यांचं उत्पन्न 12 महिन्याचं तेवढं नाही तेवढं एका दिवसाचा खर्च तुमच्या मुलाचा आहे. कितीतरी शानसुख चालू आहेत, त्याला त्याची अवकात काढा ना. आज जी अवकात काढता शेतकऱ्यांची, तुम्ही अवकातीत राहायला सांगता, अवकात विसरला तर तुम्हाला धरतीमाय जागा देणार नाही. आता दुसरा एक हिसाब घेणं महत्त्वाचं असणार आहे. आता हे बावनकुळे या सगळ्याची पाठराखण करतायत. आज जे काल कोकाटे साहेब बोललेले त्याची पाठराखण करत आहेत. यांचं असं म्हणणं आहे की जो काही बाईट होती ती तोडून मोडून काढण्यात आलेली आहे, काहीतरी तोडून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांचा अर्थ असा नव्हता असं हे म्हणतायत. अहो शेतकरी काही सज्ञान नाही, शेतकऱ्यांना काही समजत नाही का? शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही काय बोलता आणि त्या लोकांची पाठराखण करता? कुठेतरी जी काही सत्ता मिळालेली आहे याच लोकांमुळे मिळालेली आहे. आणि जे काही संविधान असेल, कायदा असेल, याचा भान ठेवा. कुठेतरी जे कोणाची पाठराखण करायची हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि शेतकरीसुद्धा काही प्रमाणात नालायक आहे हो. या लोकांना जेव्हा आपला हात हात दाखवण्याची गरज असते, ज्या ठिकाणी आपल्याला तो मतदानाचा अधिकार दिलेला असतो त्या ठिकाणी आपण चुकीच्या लोकांना असं मतदान करतो. जे कदाचित शेतकऱ्यांच्या संदर्भात चांगलं बोलतील त्याला तरी मतदान करा, पक्षाचं कोणी असो काही घेणं देणं नाही, परंतु जे काही आतापर्यंत बोललेले त्या लोकांचं तरी भान ठेवा. आता आपले अजितदादा पवार उपमुख्यमंत्रीपद आहे, त्यानंतर अर्थमंत्रीसुद्धा आहेत, यांनी तर मुक्त पळस उधळले होते. यापूर्वी आपल्याला आठवत असेल, धरण कोरडं झालं तर धरणात काही मुतायचं का असे त्यांची बाईट होती, असं त्यांचं बोलणं होतं. अहो आता दादा तुमच्या घरातलं जर पाणी झालं तर तुम्ही काही मुतच पिता का हो? शेतकऱ्यांना काही मूत पाजायला निघाले का? शेतकरी तुम्हाला पिकवतो, भाजीपाला खाता का त्या मुतापासून खाता का? जे काही शेतकऱ्यांचं उत्पन्न आहे ते घाम गाळल्याच्या नंतरच त्याचं उत्पन्न निघते ना. अहो दादा काय बोलायचं ते भान ठेवा. त्यानंतर आता कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा दादा बोलले, कर्जमाफीच्या संदर्भात बोलले की जे काही पांघरून आहे तेवढंच आपण पाय पसरायला पाहिजे. आता हे दादा तुम्हाला जर पांघरून पसरायचं असेल, हातपाय पसरवायचे असतील तर विधानसभेच्या पूर्वी का सुचलं नाही? का लोकांना आश्वासन दिले, का शेतकऱ्यांना आश्वासन दिले कर्जमाफीच्या संदर्भात?
आता यांचं म्हणणं आहे मी काही बोललो नाही, मग तुमची सत्ता होती ना, अजितदादा तुम्ही होते, त्यानंतर देवेंद्र फडणवीस होते, एकनाथभाई शिंदे होते, ही एकाची सरकार होती का, तिघाची सरकार होती ना? आणि त्यावेळेस तुम्ही ते त्या गोष्टीचं भान का ठेवलं नाही? तुमच्या जे एखादे पक्षप्रमुख असतील त्याविषयी काय बोलले नाही की का कशाला कसं कर्जमाफीचं आश्वासन देता, आपल्याकडे पैसा नाही, तुम्हाला त्यावेळेस सुचलं नाही का? आता तुम्ही पाय पांघरवायचं सांगता, हातपाय पांघरवायचं सांगता, आथरून पांघरून तेवढंच पाय पसरायला पाहिजेत असं सांगता, त्यावेळेस का सुचलं नाही? आणि शेतकऱ्यांच्या विषयी जरा बोलायला भान ठेवा, जे काही शेतकऱ्यांचा आदर आहे ते आदर ठेवला पाहिजेत. आणि तुम्ही तर त्या तुमच्या घराला पोहोचतात, परंतु हा जे काही शेतकरी आहे ते पूर्ण राज्याला या देशाला पोहोचतो, त्याचं भान ठेवा. कोणी काही घरात आला एखादा व्यक्ती मरण पावेल आणि त्याला पैसे मिळतील अशी भावना नसते. आता भान ठेवा, 1 रुपयात पीक विमा तुम्हाला मागितला नव्हता आणि जो काही तो पीक विमा चालू केलेला आहे तुमच्याच लोकांनी खाल्लेला आहे. आता 2023चा पीक विमा तर पदरात पडलाच नाही, 2024चा सुद्धा पीक विमा पदरात पडला नाही. या विषयावरती बोलायला पाहिजे. आता मित्रांनो, तुम्हाला कमेंट करायचं, व्हिडिओ आवडला न आवडला तर तुमचा विषय राहिलेला आहे, परंतु मी अशाच काही गोष्टी असतील सत्य गोष्टी मांडण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. जय शिवराय.